निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
अहमदनगरमधील पारनेर तालुक्यात एक खळबळजनक बातमी समोर येते. निलेश लंके यांच्या विश्वासू सहकारी असलेले ॲडव्होकेट राहुल झावरे यांच्यावर जीवघेणा हल्ला झालाय. लोकसभा निवडणुकीत अहमदनगर दक्षिणमधून राष्ट्रवादी शरद पवार गटाचे निलेश लंके यांनी सुजय विखे पाटील यांचा पराभूत करत विजय मिळवला होता. आता खासदार निलेश लंके यांना मोठा धक्का बसलाय. लंके यांचे पीए राहुल झावरे यांच्यावर जीवघेणा हल्ला झालाय. ते गंभीर जखमी झाल्याची माहिती समोर आली आहे. अहमदनगर दक्षिणमधून निलेश लंके हे लोकसभा निवडणुकीत विजयी झाले होते. त्यांच्या या विजयाला अवघे 2 दिवस उलटत नाही तोच त्यांचे कट्टर समर्थक वकील राहुल झावरे यांच्यावर जीवघेणा हल्ला झालाय. राहुल झावरे यांच्यावर सध्या नजीकच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पारनेर येथील बसस्थानकासमोर वकील राहुल झावरे यांच्यावर प्राणघातक हल्ला झालाय. 10 ते 12 जणांनी त्यांच्यावर हल्ला केला आहे. त्यांच्या कारची तोडफोड करून राहुल झावरे यांना मारहाण करण्यात आली आहे. या हल्ल्यात जखमी झालेल्या राहुल झावरे यांच्यावर खाजगी रुग्णालयात आता उपचार सुरू आहेत. लवकरच नगर येथे त्यांना हलवण्यात येणार आहे. निलेश लंके हे देखील लवकरच राहुल झावरे यांची भेट घेणार आहेत. या हल्ल्यामुळे पारनेरमधील वातावरण अतिशय तापलं असून तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. मात्र हे हल्लेखोर नेमकी कोण होते, राहुल यांच्यावर हा हल्ला काय कारणाने झाला हे अद्याप समजू शकलेलं नाही. पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करत आहेत. ऐन निवडणुकीच्या तोंडावर निलेश लंके यांनी राष्ट्रवादी अजित पवार गट सोडून शरद पवार गटात प्रवेश केल्यानं ते बरेच चर्चेत आले होते. त्यामुळे अजित पवार गटाला मोठा धक्का बसलाय. मात्र शरद पवार गटात आल्यावर त्यांच्यावर विश्वास दाखवण्यात आला आणि अहमदनगरमधून त्यांना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. या निवडणुकीत लंके यांना 6,24,707 इतकी मतं मिळाली होती, तर भाजपच्या सुजय विखे पाटलांना 5,95,868 मतं मिळाली होती. Rajsatta News bureau, Parner.